राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे केलं जात आहे. त्यामुळे राज्यात महायुतीला बहुमत मिळालं तर तेच पुढचे मुख्यमंत्री असतील असा अंदाज बांधला जातोय. मात्र खुद्द देवेंद्र फडणवीसांनी आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं स्पष्ट केलंय. एका मुलाखतीत फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य केलंय. महत्वाचं म्हणजे भाजपचे राष्ट्रीय नेते Vinod Tawade यांनी मुख्यमंत्री पदाबाबत केलेल्या एका विधानानंतर फडणवीसांनी आपली भूमिका पुढे केली आहे. Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले पाहुयात. राज्यामध्ये महायुतीला दोन हजार एकोणीस पेक्षा मोठं यश मिळणार आहे. भाजपच्याही जास्त जागा निवडून येतील. या दरम्यान भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशी पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची भावना असणं स्वाभाविक आहे. मात्र आघाडी किंवा महायुतीचं राजकारण हे वास्तवावर आधारित आहे. तिथे भावनेला प्राधान्य नाही. घटक पक्षांना सोबत घेऊन जायचं असताना आमच्या सर्व आकांक्षा पूर्ण होतीलच असं नाही, परंतु महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी कुठलीही शर्यत नाही आणि अशा शर्यतीमध्ये मी सहभागी नाही, असं Devendra Fadnavis यांनी या मुलाखतीत सांगितलं. एवढंच नाही, राज्यामध्ये महायुतीला पुन्हा बहुमत मिळालं तर तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील असंही फडणवीस म्हणाले. तर अशीच काहीशी भूमिका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मागच्याच आठवड्यात व्यक्त केल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान देवेंद्र फडणवीसांची ही भूमिका Vinod Tawade यांच्या एका वक्तव्यानंतर समोर आली आहे. आता भाजपचे राष्ट्रीय नेते असणारे Vinod Tawade आणि Devendra Fadnavis यांच्यातला अंतर्गत कलह सर्वांनाच माहिती आहे. मुख्यमंत्री पदाबाबत नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडून फडणवीसांचं नाव पुढे येत असताना विनोद तावडेंनी मात्र गुगली टाकली. Vinod Tawade काय म्हणाले पाहुयात. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास मुख्यमंत्री म्हणून नवीन चेहऱ्याचं नाव पुढे येऊ शकतं. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये जसं चर्चेत नसलेले नेते मुख्यमंत्री बनले तसंच महाराष्ट्रातही होऊ शकतं. तावडेंच्या या विधानानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या, परंतु यानंतर आता फडणवीसांनीच मुख्यमंत्री पदाबाबत गोष्टी क्लिअर केल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.